कधीच कोणतीही गोष्ट करायला खूप आता उशीर झाला आहे, आता परिस्थिती बदलणं शक्य नाही असं म्हणण्यात खरंच काही अर्थ नाही. तुम्ही आयुष्याच्या ज्या टप्प्यावर आहात, जिथे आहात, ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत तिथून कामाला सुरुवात करा. नक्की भविष्यकाळ हा बदललेला असेल. त्यासाठी थोडंसं आशावादी राहणं आणि स्वतःला प्रश्न विचारणं की मी ही परिस्थिती बदलण्यासाठी काय करू शकतो, हा प्रश्न विचारायचा आहे. अंतर्मनातनं काही ना काहीतरी उत्तरं येणार आहेत आणि ती जी उत्तरं आहेत त्याच्यावरती काम करायला सुरुवात करायचं आहे. नवीन गोष्टी शिकणं असेल, नवीन नवीन लोकांच्या सानिध्यात राहणं असेल, मोटिवेशनल व्हिडिओ पाहणं असेल, एखादं नवीन स्किल आत्मसात करणं असेल, अशी कोणतीही गोष्ट करायला सुरुवात करायची आहे. हळूहळू या गोष्टी आपल्या आयुष्याचा भाग बनतात आणि आपलं आयुष्य असं मोमेंट बाय मोमेंट चेंज करायला लागतात. त्यामुळं येणारा प्रत्येक दिवस हा संधी म्हणून बघायचा आहे आणि त्याचा पुरेपूर वापर करायचा आहे. येणारा दिवस हे संधी देतो आणि जाणारा दिवस आपल्याला अनुभव देऊन जातो आणि हे अनुभव आपल्याला आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी मदत करतात. नक्की याच्यावरती विचार करा. धन्यवाद.